नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. शिक्षकांसाठी धक्कादायक बातमी, टीईटी अपात्र शिक्षकावर कारवाई होणार, शिक्षण विभागानं घेतला निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे T E T exam scam, T E T अपात्र शिक्षकावर होणार कारवाई, शिक्षण विभागाने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. आता होणार शिक्षकावर कारवाई. शिक्षकावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला शिक्षण विभागाने. तर टीईटी उत्तीर्ण नसाल तर धरा घरचा रोड असे शासनाकडून भाकीत. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्यांमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. तरी हजारो शिक्षक टीईटी परीक्षा उत्तीर्ण झालेच नाही, त्यामुळं आता त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. अपात्र शिक्षक हे विद्यार्थ्याचे नुकसान करीत असल्याचे तक्रार समोर येत असताना आता राज्य सरकारचा शिक्षण विभागामार्फत कारवाईसाठी पाऊल टाकणार असल्याचे कळतंय. या पार्श्वभूमीवर आमदार प्रशांत बंब यांनी राज्यातील सर्व शिक्षकांमध्ये टी शिक्षकांमधील राज्यातील सर्व शाळांमधील टीईटी परीक्षा न दिलेल्या शिक्षकांची यादी शिक्षण अधिकाऱ्याकडून मागवली आहे व त्यावरून ते आता सरकारकडे अपात्र शिक्षकावर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे पात्र असूनही शाळेत शिक्षक म्हणून काम करणाऱ्या आणि पगार उचलणाऱ्या शिक्षकावर आता गंडांतर येणार आहेत. काय आहे हे प्रकरण समजून घेऊया सविस्तर. सरकार आणि त्याचबरोबर सरकारी अनुदान असणाऱ्या शाळांमध्ये शिक्षक हे टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिक्षक म्हणून पात्र होण्यासाठी ही परीक्षा देणे आवश्यक आहे आणि किमान पात्रता मानली जाते. राज्य शासनाने चोवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी एक शासन निर्णय काढून जे शिक्षक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त झाले मात्र ते टीईटी उत्तीर्ण झाले नाहीत, अशा शिक्षकांसाठी किंवा शिक्षकांनी तीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक केले होते आणि करणे आवश्यक असल्याचे सांगितले होते. मात्र राज्यातील अनेक शिक्षक आजही पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाले नाही. सरकारी पातळीवर यापुढे करावे ते कोणतेही पाऊल उचलणार नाही. त्यामुळे आता आमदार प्रशांत बंब यांनी हा मुद्दा हातात घेतला आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर नोकरीचे गंडांतर येणार आहे असे दिसते आहे. दोन हजार तेरा नंतर राज्यातील जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील सरकारी शाळांमध्ये एक हजार एकशे बत्तीस अपात्र शिक्षक सेवेत असल्याचे आढळून आले. त्यात सर्वाधिक शिक्षक दोनशे बासष्ट शिक्षक छत्रपती संभाजीनगरमध्ये तर दोनशे चोपन्न शिक्षक हे नागपूरमध्ये कार्यरत आहेत आणि राज्यभरातील सगळ्या जिल्ह्यातील आकडा हा फार मोठा आहे. गंभीर म्हणजे टीईटी घोटाळ्यानंतर केलेल्या तपासणीत सात हजार आठशे ऐंशी उमेदवार अपात्र घोषित केले आहेत. त्यामुळे राज्यातील अपात्र शिक्षकांची संख्या सात हजार आठशे पेक्षा अधिक आहे. पण अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आता खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमध्ये ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि अशा संस्था चालकांकडून ह्या जागा भरून घेतल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शासनाने आता अनुत्तीर्ण असणाऱ्या टीईटी शिक्षकावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि या व्हिडिओची LINK आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात येत आहे. करिता आपण आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.